नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पुसद अर्बनचे अध्यक्ष शरद मैंद यांना जामीन. नागपूर क्राईम ब्रँचने मुन्ना वर्मा आत्महत्या प्रकरणामध्ये पुसद अर्बनचे अध्यक्ष शरद मैंद यांना 17 सप्टेंबर रोजी अटक करून ताब्यात घेतले. काल दिनांक 18 सप्टेंबर रोजी नागपूर JMFCच्या न्यायाधीश बनकर मॅडम यांच्या न्यायालयात त्यांना हजर करून पोलिसांनी PCR मागितला, परंतु न्यायालयाने PCRची पोलिसांची मागणी फेटाळून शरद मैंद यांना MCRमध्ये पाठवले. दरम्यान शरद मैंद यांच्याकडून ॲडव्होकेट प्रकाश नायडू यांनी युक्तिवाद केला असता आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी न्यायालयाने शरद मैंद यांना जामीन दिला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.